सूर्यनमस्कार आज आपण घेणार आहोत. लवकर लवकर Live यायचं आहे. आपण सुरुवातीला प्रार्थना घेणार आहोत, सूक्ष्म व्यायाम, त्यानंतर काही Workout घेणार आहोत, त्यानंतर आपण सूर्यनमस्कार घेणार आहोत. तर लवकर लवकर Live यायचं आहे. त्याचबरोबर आपलं Meditation सुद्धा असणार आहे. तर लवकर लवकर Live या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लवकर लवकर Live यायचं आहे. चला लवकर लवकर Live यायचं आहे. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून योगाची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. बरोबर 7 वाजता आपण yoga सेशनला सुरुवात करतो. 1 मिनटं बाकी आहे. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. आणि आज आपल्या yoga सेशन मध्ये असणार आहे सूर्यनमस्कार, त्याचबरोबर Meditation आपण जे रोज करतो ते सुद्धा असणार आहे. तर लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. लवकर लवकर जॉईन व्हा. आपण yoga सेशनला सुरुवात करतोय. 1 मिनिट आपण वाट बघतोय. लवकर लवकर सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून योगाची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. त्याबरोबर मी एक टिप्स देते आहे, रोज सकाळी सगळ्यांनी फॉलो करायचं आहे. रोज सकाळी उठल्यावरती ज्यांची दात स्वच्छ आहेत, लक्षात ठेवा, रोज सकाळी उठल्यावरती ज्यांची दात स्वच्छ आहेत त्यांनी चूळ न भरता हलकं कोमट पाणी प्यायचं आहे मलासनामध्ये बसून. मलासनाचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती भेटेल, कशा पद्धतीने मलासनमध्ये बसायचं असतं. त्याचबरोबर ज्यांना असं वाटतंय की त्या दातामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनी दात घासून चूळ भरून त्याच्यानंतर हलकं कोमट पाणी आपल्याला मलासनामध्ये बसून प्यायचं आहे. असं केल्याने आपल्याला भरपूर आजारांवरती तुम्हाला स्वतःला जाणवेल, बद्धकोष्ठता असेल, गॅस ॲसिडिटी असेल यापासून आराम मिळेल, अजून इतरही आजार आपले बरे होतील. तर नक्की करून पहा. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. 15 सेकंद बाकी आहे. यात आपण yoga सेशनला सुरुवात करतोय. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून योगाची व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे.
चला आपण सुरुवात करूया yoga सेशनला. सुरुवातीला आपल्याला वज्रासनात बसायचं आहे. स्टार्ट करूया. आणि ज्यांना वज्रासनात जमत नाही आहे, ज्यांना गुडघेदुखी जास्त आहे त्यांनी खुर्चीवरती बसून करू शकता. आणि ज्यांना नॉर्मल गुडघेदुखी आहे त्यांनी प्रयत्न करा वज्रासनात बसायचं. जमत नाही आहे तर गुडघ्यांच्या खाली आपल्याला पिलो किंवा सॉफ्ट टॉवेल घ्यायचा आहे आणि आपल्याला बसायचं आहे वज्रासनामध्ये. त्यातून नसेल जमत तर सुखासनामध्ये मांडी घालून तुम्ही बसू शकता. सुरुवात करूया आपण. सेटिंग थोडी मी बदलते. ओके, लवकर लवकर जॉईन व्हायचं आहे. लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे. आणि ज्यांना कोणाला माझ्यासोबत face to face classes join करायचे असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला डिटेल्स भेटेल. 9529573205 कॉन्टॅक्ट नंबर आहे 9529573205. यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता जॉईन होण्यासाठी फेस टू फेस ऑनलाईन. चला तर मग सुरुवात करूया आपण. सुरुवातीला वज्रासन बसायचं आहे आपल्याला. स्टार्ट करूया प्रार्थनेपासून. ओम योगेन चित्तस्य पदेन वाचं मलं शरीरस्य च वेदकेनं योगाकलोपं प्रवणं मुनीनं पतंजलि प्रांजलि प्राणतोस्मी. ओम शांती शांती शांती. हरि ओम. हात रब करायचे, त्यानंतर डोळे बंद ठेवायचे आहेत आपल्याला. जितकं जोराने हात रब करता येते तितक्या जोराने हात रब करायचे आहे. आणि हाताचा जो मधला पोर्शन आहे तिथे आपल्याला हलकंसं डोळ्यांमध्ये ठेवायचं आहे आणि त्या फेसला टॅप करायचं आहे. आता यानंतर आपण सूक्ष्म व्यायाम घेणार आहोत. सुरुवात करूया. माझा आवाज येतोय का तुम्हाला? नसेल तर प्लीज कमेंटमध्ये लिहा.
प्लीज कमेंटमध्ये लिहा नसेल आवाज येत तर. चला सुरुवात करूया आपण. सुरुवातीला आपण सूक्ष्म व्यायामाकडे वळायचं आहे. वज्रासन बसूया आपण. आता यानंतर आपल्याला नेक अप अँड डाऊन करायचं आहे. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. यानंतर आपण करणार आहोत साईड बेस 2. यामध्ये आपल्याला लेफ्ट टू राईट बघायचं आहे. श्वासाकडे लक्ष राहील आपला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत साईड बेस 3. यामध्ये आपल्याला कान जे आहे ते शोल्डरला टच करायचा प्रयत्न करायचा आहे आणि ताड बसायचा आहे. श्वासामध्ये लक्ष राहील आपलं. स्टार्ट करूया. 1, डोळे बंद करून अनुभव घ्यायचा आहे. 3 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता यानंतर आपण करणार आहोत नेक रोटेशन. स्टार्ट करूया. श्वासाकडे लक्ष, मान वरती नेताना श्वास घ्यायचा आहे आणि खाली आणताना हळूहळू श्वास सोडायचा आहे. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुन्हा रिव्हर्समध्ये 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. आता यानंतर आपण करणार आहोत चिन अप अँड डाऊन. यामध्ये आपल्याला करायचं आहे जितका आ करताय तितका आ करायचा आहे, जितकं तुम्हाला माउथ करताय तितकं माउथ करायचं आहे. दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित माझा व्हिडिओ? प्लीज थम्सअप दाखवा. आपण पुन्हा एकदा जॉईन करूया. आपण पुन्हा एकदा जॉईन करूया.